मित्र आणि मैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनेलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहात घरोघरी मातीच्या चुली आणि आजचा एपिसोड माझ्या मॉमच्या नाही तर माझ्या आवाजात तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. कसा झाला आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड. इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये हॉलमध्ये सगळे बसलेले असतात रात्रीच्या टायमाला आणि आई दूध घेऊन आलेली असते आणि जानकीला बोलते की तू हे दूध घेऊन पिऊन घे, तुला बरं वाटेल. आणि त्यावर जानकी बोलते, आई मला माझ्या लेकीला सुखरूप पाहिल्यावरच बरं वाटलं. आणि त्याच्यावर ओवी बोलते, I am sorry आई, ह्याच्यानंतर मी पुढे कधीच असं वागणार नाही. का म्हणून की मला कळाले आई, कितीही तू वरडलीस तरी पण प्रेम खूप करतेस. आणि ओवी अशी बोलते आणि आईच्या कुशीत जाते. त्यावर जानकी बोलते, नक्की ना? मग ओवी बोलते, हो, मी फोनवर कधीच गेम्स खेळणार नाही, मी नेहमी तुझं ऐकेन, I am promise. आणि त्यावर जानकी बोलते की हो गं बाळा, मला माहिती आहे माझी लेक कशी आहे. आणि नंतर जानकी बोलते, हे सगळं तू मुद्दामून केलं नाही आहेस हेही मला माहिती आहे. का म्हणून की मला हेही माहिती आहे कुणा तरी कुणीतरी तुला फसवले, घुलवले. आणि त्याच्यावर नाना आणि सारंग बोलतात, कुणी घुलवले ओवीला? आणि त्यावर जानकी बोलते, क्यूटूना, क्यूटूच्या वे क्यूटूनी फसवले. क्यूटूच्या वेशात एक बाई होती जे की ओवीला फसवत होते. त्यावर जानकी बोलते, तिच्या पापडेपणाचा फायदा घेत होते. खरं तर ओवी स्वतःहून घरात नाही, घरातल्या बाहेर जात, ती बाई ओवीला बाहेर घराबाहेर नेत होती. मग नाना विचारतात की तुला कसं कळलं की ओवी तुझ्या शेजारी नाही? मग जानकी नानाला झालेला प्रकरण सगळं सांग. अगं बाई, आई विचारते, अगं बाई मग ते इथल्या आतली बाई कोण कोण होती? मग सारंग बोलतो, ऐश्वर्या. मग तेवढ्यातच ऐश्वर्याची एंट्री आणि मग सारंग ऐश्वर्याला विचारतो, कुठं होतात तुम्ही, घरी काय झालं कल्पना आहे का तुम्हाला? मग त्याच्यावर जानकी बोलते ऐश्वर्याला की काय गं इतक्या रात्री कुठं गेले होतेस? त्यावर ऐश्वर्या बोलते की मी तुमच्याच मागं गेले होते. मग जानकी बोलते म्हणजे? मग ऐश्वर्या त्याच्या पुढचं बोलते. अर्ध्या व्हिडिओतून मी बोलले म्हणून आता पुढचा व्हिडिओ माझी मॉम बोलणार आहे. मग आता मम्मीच्या आवाजात कुणाला ऐकावं वाटतं ते नक्की सांगा.
आणि ऐश्वर्या म्हणते, अगं म्हणजे मला झोप येत नव्हती म्हणून मी खिडकीजवळ हवा खात उभी होते. आणि सारंग माहितीये का, इतक्या रात्री आपली ओवी घराबाहेर पडली. मी तिला हाक मारणार इतक्यात मी बघितलं खाली ना पिंक कलरचे कपडे घातलेला एक टेडीच्या ह्याच्यामध्ये कोणतरी उभा होता आणि टेडीचे कपडे घातलेला व्यक्ती आणि आपली ओवी ते एकमेकांशी बोलत होते. मग तो टेडी पळाला आणि आपली ओवी पण त्याच्या मागे मागे पळाली. आणि आजी विचारते पुढे, आणि ऐश्वर्या सांगते पुढे काय, ओवीच्या मागे जानकी पण गेली. तेव्हा मला कळलं की काहीतरी गडबड आहे आणि म्हणून मी पण त्यांच्या मागे गेली. जानकी म्हणते माझा विश्वास नाही याच्यावर. आणि ऋषिकेश पण म्हणतो माझाही विश्वास बसत नाहीये. ऋषिकेश ऐश्वर्याला विचारतो तू जर जानकी आणि ओवीच्या मागे गेली होतीस तर मग मला कशी दिसली नाहीस, मी तर त्यांच्याच मागे होतो. आणि ऐश्वर्या म्हणते कदाचित आपली चुकामुक झाली असेल, मी सांगते ना मी खरंच ओवीला शोधायला बाहेर पडले होते. त्यावर ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे, ठेवला आम्ही विश्वास, पण तू ओवीच्या आणि जानकीच्या मागे जे गेली होतीस ते आउट हाऊसपर्यंत कशी पोहोचली नाहीस? त्यावर ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते हे बघा ऋषिकेश दादा, मी त्यांच्या मागे गेले होते पण मी अगदीच त्यांच्या मागे मागे नव्हते. मी सांगितलं ना मी अगोदर खिडकीजवळ होते आणि मग नंतर केव्हाच्या केव्हा मी त्यांच्या मागे. तर ह्या दोघी जणी नंतर कुठे गेल्या हे मला कसं माहिती असणार ना, तरीसुद्धा तरीसुद्धा मी माझ्या परीने ह्यांना शोधायचा प्रयत्न केला पण ह्या दोघी मला कुठेच दिसल्या नाहीत. मग मी शेवटी यांना दुसरीकडे शोधलं, तिथेही मला या दिसल्या नाहीत. मग त्यानंतर माझी मी आता परत आले. आणि ऐश्वर्या पुढे विचारते पण नेमकं काय झाले? आणि ऐश्वर्या ओवीला विचारते आणि तू त्या टेडीच्या मागे कुठे गेली होतीस? आणि ऐश्वर्या जानकीला खालून वरपर्यंत पाहते आणि तिला म्हणते आणि जानकी तू एवढी थकलेली का दिसतेस आणि तू ठीक आहेस ना? जानकी म्हणते मी ठीक आहे, पण ज्याने कोणी किंवा जिने कोणी माझ्या मुलीला त्रास द्यायचा प्रयत्न केलाय त्याला मी सोडणार नाही. मला माझ्या जीवाची पर्वा नाही, पण जो कोणी माझ्या मुलीच्या जीवावर उठलाय ना त्याला मी जन्माची अद्दल घडवणार, एवढं मात्र खरं. जानकी ओवीला घेते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यांच्या बेडरूममध्ये ओवी झोपलेली असते आणि ऋषिकेश जानकीला विचारतो बरं वाटतंय तुला आता? आणि जानकी म्हणते हो ऋषिकेश, किती काळजी करताय तुम्ही माझी. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो काळजी करू नको तर काय करू? ऋषिकेश पुढे म्हणतो अगं मगाशी खूप टेन्शन आलं होतं मला, तू शुद्धीवर येत नव्हतीस, जीवात जीव येत नव्हता माझ्या, आज काय झालं असतं तर? आणि त्यावर जानकी म्हणते मला काही होणार नाही, जोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहात तोपर्यंत मला काहीच होऊ शकणार नाही, तुम्ही अगदी वेळेत आलात आणि माझा जीव वाचवलात. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो आज जे घडलं ना ते खूप भयंकर होतं आणि मी कधीपासून हाच विचार करतोय की ह्याच्या मागे नक्की कोण असेल. मग ती ऐश्वर्या तिने एवढी सफाई दिली पण काडी मात्र विश्वास नाही माझा तिच्यावर. आणि जानकी उठत उठत म्हणते माझा पण माझा पण विश्वास नाही आहे तिच्यावर, तिला कसं माहिती आहे त्या टेडीचा रंग गुलाबी होता ते. आणि ऋषिकेश म्हणतो जसं ती म्हणाली मी ओवीच्या मागे गेले होते पण मला तर ती दिसलीच नाही ओवीच्या मागे. त्यावर जानकी म्हणते याचे दोनच अर्थ होऊ शकतात, एक त्या ऐश्वर्याने स्वतः टेडी पाहिला नाही तर मग सगळ्यात मोठा हात तिचा आहे ह्याच्यामध्ये. आणि पुढे जानकी म्हणते ऋषिकेश ह्याच्यामध्ये जर हिचा हात असेल ना ऐश्वर्याचा तर मी तिला अजिबात सोडणार नाही. आणि त्यावर जानकी म्हणते आपल्या ओवीचा जिने वापर केला आहे, आपल्या ओवीला ज्याने फसवले ना त्याचा व्यक्तीचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे. आणि ऋषिकेश त्यावर म्हणतो तू काळजी करू नको, आपण लवकरात लवकर त्याचा चेहरा सगळ्यांसमोर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आई हॉलमध्ये असतात आणि त्यावेळी ते इन्स्पेक्टर येतात, रणदिवे म्हणून अशी हाक मारतात आणि आई त्यांना पाहून म्हणतात अगं बाई इन्स्पेक्टर साहेब तुम्ही या ना आत. त्या इन्स्पेक्टरला आई आई विचारतात काय कसं काय येणं केलं? आणि त्यावर ते म्हणतात आम्हाला का काहीतरी घडले आणि त्याची चौकशी करायला आम्ही आलोय. आणि वरून ऋषिकेश आणि जानकी येतात आणि ते म्हणतात, आई मीच ह्यांना बोलवले. ऋषिकेश आईला म्हणतो, आई काल जे झाले त्याचा सोक्षमोक्ष लागायलाच हवा आणि त्याची रीतसर चौकशी झालीच पाहिजे, म्हणून मी त्यांना बोलवून घेतले. सारंग विचारतो, आई पोलीस कसं काय आले? आणि त्यावर जानकी म्हणते, ते स्वतःहून नाही आले, आम्ही बोलवलंय त्यांना. मैत्रिणींनो, असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात.